नुकताच परळी विधानसभा निवडणुकीचा निकाल हाती आला आहे. यावेळी परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी विजय मिळवला आहे. मात्र त्यांचा हा मोठा विजय झाला असल्याचे बोलले जात आहे. यावेळी धनंजय मुंडेंना 50 हजारांपेक्षा जास्त मताधिक्य मिळाल्याचे दिसून येते, तर महाविकास आघाडीचे राजेसाहेब देशमुख यांचा पराभव झाला आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत बीड जिल्ह्यातही वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील परळी विधानसभा मतदारसंघात नेमकं काय होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली होती. अगदी निवडणूक मतदानाच्या दिवशी परळी मतदारसंघात अनेक घटना घडल्या, ज्यामुळे महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा एकदा परळीकडे वेधलं गेलं होतं. तसेच आता बोगस मतदान झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी काही मतदारसंघात फेर मतदानाची मागणी केली आहे. तसेच राज्याच्या राजकारणात बीड जिल्हा यंदा मराठा आरक्षणाचं केंद्रस्थान राहिलं आहे, कारण बीड जिल्ह्यात एकूणच 6 मतदारसंघ येतात. त्यामध्ये परळी आणि माजलगावातील लढतींकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडेंनी दणदणीत विजय मिळवला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.